मराठमोळा भोगीचा सण म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची बनवली जाणारी एकच भाजी आणि त्याचबरोबर तीळ लावून बनवलेली गरमागरम बाजरीची कुरकुरीत भाकरी. आता हीच भोगीची भाजी अगदी काही वेळातच कढईमध्ये कशी बनवायची, मग ह्याच्यातले दाणे शिजण्यासाठी काय करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर हीच गरमागरम भोगीची भाजी अगदी काही वेळातच तुम्ही कढईमध्ये बनवू शकता. तर चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ मिठाच्या पाण्यातून धुवून अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कोणत्या भाज्या किती प्रमाणात घेतलेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता भाज्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेले आहे बीन्स, अर्धी वाटीच्या प्रमाणात सगळं साहित्य म्हणजे सगळ्या भाज्या मी इथं घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ऊस पण मी अगदी अर्धी वाटी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. त्याचबरोबर घेवडा घेतलेला आहे अर्धी वाटी. आता घेतलेली कोणतीही भाजी असू द्या, तुम्ही तुमच्या अगदी आवश्यकतेनुसार कमी करा किंवा ह्याच्यातली जर कोणती तुमच्याकडे नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल. त्याचबरोबर गाजर पण मी अगदी अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे, व्यवस्थित ह्याची सालं काढून छान असे बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर घेवडी घेतलेली आहे अर्धी वाटी. आता हे दोन घेवडे मी इथं वापरलेले आहेत, पण हे दोन घेवडे अगदी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचबरोबर मीडियम साईजचं वांगं मी इथं अगदी मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. वांगं कट केल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवा, नाहीतर ते काळं पडेल. त्याचबरोबर इथे मी दाण्यांचे प्रकार घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर मी इथं अगदी पावटा घेतलेला आहे. आता घेतलेलं सगळं साहित्य आहे ते अर्धी वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. त्याचबरोबर शेंगदाणे पण घेतलेले आहेत, वाटाणा घेतलेला आहे, तूर घेतलेली आहे आणि हिरवे चणे आपण इथं वापरलेले आहेत. आता ह्याच्यातलं कोणतंही एखादं जिन्नस जर तुमच्याकडे नसेल, एखादी भाजी जर तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही नाही घेतली तरी चालेल किंवा दुसरी कोणती तुम्हाला ॲड करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता. भाज्या तर आपल्या घेऊन झालेल्या आहेत. आता पटकन ह्याचं वाटण तयार करायला घेऊया, म्हणजे भाजी अगदी आपली पटकन तयार होईल. तर 2 चमचे भाजलेलं खोबरं मी इथं वापरलेलं आहे. पोह्यांचे चमचे असतात ना, त्याच चमच्याने मी हे साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, तीळ पण मी भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कांदा अगदी मीडियम साईजचा थोडासा रंग बदलेपर्यंत म्हणजे गुलाबी रंगा येईपर्यंत भाजून घेतला. त्याचबरोबर 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर. मसाल्यांमध्ये अगदी काही मोजकेच मसाले आपण इथं वापरलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घट्टसर ह्याची पेस्ट आपण तयार करणार आहोत. तर पेस्ट करताना अगदी बारीक करायची, म्हणजे भाजी आहे ती छान अशी मिळून येईल. तर तुम्ही बघू शकता मस्त रंगही आलेला आहे आणि पेस्ट अगदी बारीक मी ही वाटून घेतलेली आहे. आता ही पेस्ट बारीक करून झाल्यानंतर कढईमध्ये अगदी थोडंसं मी इथं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण जे दाणे एका साईडला काढून ठेवले होते ते घालून घेऊया. म्हणजे काय होतं की हे दाणे आहेत ते पटकन शिजले जातात, अजिबात वेळ लागत नाही. जर तुम्ही असेच दाणे भाजीमध्ये टाकले तर ते पटकन शिजत नाही, पण असे थोडंसं तेल घेऊन एक्स्ट्रा हे परतून घेतलं की हे दाणे शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच तुमची भाजी तयार होते.
तर अगदी थोडंसं मी इथं तेल घालून हे दाणे 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं परतून घेणार आहे. इथे मी एक चमचाभर मीठ पण घातलेलं आहे, कारण मिठामध्ये ह्या भाज्या चांगल्या सॉरी हे दाणे चांगले परतून घेतले की त्याची चवही खूप छान येते, शिवाय हे दाणे पटकन शिजले जातात. तर हे बघा, अगदी थोड्या वेळासाठी आपण हे दाणे आहेत ते छान असे परतून घेतलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. तर हे दाणे पूर्ण शिजत नाहीत, जवळजवळ 75% तरी हे शिजले जातात. तर ह्या पद्धतीनं दाणे एकदा तुम्ही नक्कीच फ्राय करा, तुमची भाजी अगदी काही वेळातच तयार होईल. तर हे दाणे डिशमध्ये काढल्यानंतर अगदी त्याच कढईमध्ये 2 पळी मी इथं तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. मी इथं 2 पळी घेतलेला आहे. त्याचबरोबर जो मी मसाला वापरणार आहे तो पण मी अगदी 4 चमचे एवढा वापरलेला आहे. जो तुमच्या घरामध्ये जे लाल तिखट आहे ते तुम्ही इथं ॲड करा. तर ह्या लाल तिखटामध्ये अगदी काश्मीरी मिरची पावडर पण आहे, त्याच्यामुळे ह्याचा रंगही खूप छान आलेला आहे. आणि हे लाल तिखट अगदी कमी तिखट आहे, त्याच्यामुळे 4 चमचे मी इथं घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे चवीप्रमाणे लाल तिखट तुम्ही इथं ॲड करा. अगदी हलकंसं तेल गरम झालं की हे लाल तिखट आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त पण तेल गरम नसावं, नाही तर हे तिखट आहे सॉरी मिरची पावडर आहे ती करपून जाईल. आता हे थोडा वेळासाठी परतल्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते आपण इथं घालून घेऊया. अगदी वाटणाला अगदी पाणी सुकेपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ते ह्या पद्धतीनं तुम्ही भाजीमध्ये कोणत्याही भाजीमध्ये परतून घेतलं आणि त्या भाजीमध्ये घातलं तर त्या भाजीचा रंगही खूप छान येईल, शिवाय त्याला चवही अप्रतिम येते. तर हे बघा, ह्याच्यातलं पाणी पण छान असं सुकलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे सुके मसाले आहेत ते घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर 1 चमचाभर मी गरम मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचाभर धणा पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचाभर एक छोटा चमचा हळद पण मी इथं वापरलेली आहे आणि मीठ पण अगदी मी 1 चमचाभर इथं घेणार आहे. आता मगाशी मीठ पण आपलं आपण ज्या वेळेला दाणे आपण फ्राय करत होतो त्यावेळेला घातलं होतं, तर दाणे परतत असताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आत्ता तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं मीठ घालून घ्या. तर मीठ टाकल्यानंतर हे मसाले आहेत ते 1 ते 2 मिनटं हे पण छान असे ह्या मसाल्यांमध्ये परतून घेऊया. तर हे बघा, मस्त सुगंधित आपला मसाला अगदी छान असा रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या घालून घेऊया. तर मसाला अगदी रंगही खूप छान आलेला आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे. आता ह्या भाज्या ज्या कट करून घेतल्या आहेत त्या पण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर मगाशी मी दाणे कढईमध्ये परतले त्यावेळेला ही ह्या ज्या भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या घातल्या नाही, कारण ही जी घेवडी वगैरे आहे ती परतायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ह्या भाज्या शिजल्या जातात. त्याच्यामुळे मगाशी मी न परतता अगदी ह्या भाज्या आहेत त्या मसाल्यांमध्येच ह्या परतून घेणार आहे. तर 1 ते 2 मिनटं हे आपण व्यवस्थित असं हलवून घेणार आहे.
तर मस्त मसालेदार आपली भाजी ही तयार होणार आहे. अगदी ह्या पद्धतीनं तुम्ही नक्कीच तयार करा. भोगीची भाजी अगदी अतिशय छान अशी चविष्ट तयार होते. मस्त मसालेदार आपली भाजी ही तयार झालेली आहे. आता 1 ते 2 मिनटं ह्या भाज्या छान असे परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मसाले सगळीकडे लागलेले आहेत. आता ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवून देऊया. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ह्याला ठेवायचं आहे. जास्त पण वेळ घालवायचा नाही, कारण ही मसाला आहे तो सुका मसाला झालेला आहे, त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. तर हे बघा 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपण हे परत एकदा हलवून घेऊया आणि जे दाणे आपण वाफवून ठेवले होते ते पण ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं हलवून घेऊया. तर भाजी अगदी कुकरमध्ये न घालता तुम्ही कढईमध्ये अगदी काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. ह्या पद्धतीनं तयार करा, मस्त भाजी तयार होते. कुकरमध्ये घातलं तर ही जी घेवडी वगैरे आपण घातलेली आहे ती जास्त प्रमाणामध्ये शिजते आणि भाजी खूप अशी घट्टसर होते, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये. तर हे बघा व्यवस्थित आपण हे हलवून तयार केलेलं आहे, म्हणजे वाफवून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केला होता त्याच्यामध्ये एक तांब्याभर मी पाणी घेतलं आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, भाजीमध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर ही भाजी अगदी 10 ते 15 मिनिटात छान अशी तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. ही जी घेवडी वांगी वगैरे आहेत आपण जे कट करून घेतलेले आहेत ते शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी वाफेवरती जरी आपण हे वाफवून घेतलं तरी मस्त असं शिजलं जातं. तर हे बघा मस्त रंगही आलेला आहे, छान अशी घट्टसर आता भाजी आपली काही वेळातच तयार होईल. अगदी थोडंसं मी हे हलवून घेतलं. आता काही वेळासाठी म्हणजे उकळी येईपर्यंतच आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर 5-1 मिनिटातच ह्याला छान अशी उकळी येते आणि उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे आणि ही भाजी चवीलाही खूप छान लागते. तर ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. या भाजीला फक्त उकळी आलेली आहे, आतल्या जे भाज्या आहेत त्या शिजायला थोडासा वेळ लागणार आहे. तर काही वेळातच या शिजल्या जातात. अगदी 10 ते 15 मिनिटात ही भाजी आपली रेडी होते. तर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता ही भाजी तुम्हाला किती घट्टसर हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही पाण्याचं क्वांटिटी ठेवा आणि भाजी छान अशी उकळवून घ्या. तर मस्त घट्टसर आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. काही वेळातच तयार होते. दाणे आपण वाफवून घेतले होते त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर ह्या पद्धतीनं नक्कीच तयार करा आणि त्याच्याबरोबर गरमागरम बाजरीची भाकरी आणि वरून टाकलेले सफेद तीळ. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.